नाशिकच्या सार्वजनिक बांधकाम विभागात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाचचा उघड उघड भंग, शासकीय दस्तऐवज नष्ट आणि नागरिकांची थेट फसवणूक. नाशिकच्या पीडब्ल्यूडी विभागातील कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता, उपविभागातील अभियंता प्ररा घोडे आणि शाखा अभियंता एस पी चौधरी यांच्यावर हे गंभीर आरोप झाले आहेत. प्रकरण असं आहे, निफाड उपविभागाकडे दिनांक एकोणावीस जून दोन हजार चोवीस रोजी दोन माहिती अधिकार अर्ज दाखल झाले. मात्र माहिती द्यायची सोय करून न घेता उलट दिशाभूल करणारे पत्र देण्यात आले. पीडित नागरिकाने हार न मानता दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी कायद्याप्रमाणे प्रथम अपील दाखल केले. पण धक्कादायक म्हणजे त्या अपिलावर सुनावणी न घेता ते थेट रद्द आणि तेवढ्यावरच न थांबता त्या अपीलची मूळ प्रतच फाडून नष्ट केली गेल्याचा गंभीर आरोप झाला आहे. प्रश्न असा, जेव्हा शासकीय अधिकारी कायद्यांची पायमल्ली करतात, दस्तऐवज नष्ट करतात, तेव्हा सामान्य नागरिकांनी न्याय कुठे शोधायचा? म्हणूनच न्यायासाठी लढा देत माहिती अधिकार कार्यकर्ता आणि न्याय हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत चिंतामण भालेराव यांनी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून महसूल आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. त्यांची स्पष्ट मागणी, संबंधित अधिकाऱ्यांवर भादवी कलम दोनशे चार अंतर्गत शासकीय दस्तऐवज नष्ट केल्याचा गुन्हा आणि कलम चारशे वीस अंतर्गत फसवणुकीचा गुन्हा दाखल व्हावा. आज जनतेचा आवाज अधिक बुलंद होत चालला आहे. प्रशासनाने तात्काळ पावले उचलली नाहीत तर हा संघर्ष अजून भडकणार आहे हे नक्की. आवाज जनतेचा न्यूज नाशिक प्रतिनिधी सुनील निकम.
मी सार्वजनिक बांधकाम उपविभाग निफाड यांच्याकडे माहिती मिळवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे दोन अर्ज दाखल केले होते. त्या अर्जावर त्यांनी कुठलीच कारवाई केली नाही. उलट मला माहिती मिळाली नाही म्हणून मी कार्यकारी अभियंता आदरणीय पालवे साहेब यांच्याकडे प्रथम अपील केलं आणि माझं हे प्रथम अपील उपकार्यकारी अभियंता यांनी निफाड उपविभागाला वर्ग केलं. माहिती अधिकाराचा सव्वीस मे दोन हजार बावीसचा जी आर सांगतो की कार्यकारी अभियंता हे विभागालाही आणि उपविभागालाही अपिले अधिकारी आहेत. असं असताना देखील माझं बेकायदेशीर अपील त्यांनी उपविभाग निफाडला वर्ग केलं आणि उपविभागीय अभियंता घोडे साहेबांनी अपील घ्यावं असं त्यांना पत्रात दिलं. हे अत्यंत बेकायदेशीरपणाचं कृत्य आहे, कारण सव्वीस मेच्या शासनाच्या जी आरनुसार कार्यकारी अभियंत्यांनी अपील घेतलं पाहिजे, पण माझं अपील कार्यकारी अभियंत्यांनी आज तागायत घेतलं नाही. उलट माझी अपिलाची जी नस्ती आहे ती शासनाकडे दहा रुपयाचं तिकीट, वीस रुपयाचं तिकीट लावून जमा केलेली जी नस्ती आहे ती ज्यावेळेस कार्यालयात जमा होते त्यावेळेस तो शासकीय दस्त होतो आणि हा शासकीय दस्त या हरामखोर माजलेल्या अधिकाऱ्यांनी आदरणीय उपयोग अभियंता पाल उपयोग अभियंता घोडे साहेब, शाखा अभियंता निफाड, शाखा अभियंता चौधरी, निफाड उपयोगाचे दोन्ही अधिकारी आहेत यांनी आणि संबंधित जे कार्यकारी अभियंता आहेत, उपकार्यकारी अभियंता आहेत, या चौघांनी संगनमत करून माझी अपील अपील प्रथम अपिलाची नस्ती फाडून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कंपाऊंडमध्ये कचऱ्यात फेकून दिली. आणि मी त्या ठिकाणी गेलो असता मला ती माझी नस्ती कचऱ्यामध्ये फेकलेल्या अवस्थेत आढळली. या हरामखोर अधिकाऱ्यांनी, या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनी माझी नस्ती फाडून कचऱ्यामध्ये फेकून दिली. त्याचा पुरावा देखील माझ्याकडे आहे. म्हणून मी शासनाला अशी मागणी करतो की या अधिकाऱ्यांवर भारतीय न्याय दंड संहिता दोनशे चार कलम आणि माझी फसवणूक केली म्हणून चारशे वीस कलमान्वये या अधिकाऱ्यांवर सरकारवाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची मी या ठिकाणी मागणी करण्यासाठी महसूल आयुक्त कार्यालय नाशिक रोड येथे दिनांक तेवीस नऊ दोन हजार पासून उपोषण छेडलेले आहे. जोपर्यंत सरकारवाडा पोलीस स्टेशन मला त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याची एफ I आरची कॉपी देत नाही आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार नाही तोपर्यंत माझं हे उपोषण चालू राहील. कारण ह्या पैशाने मदमस्त झालेल्या धनधान्य अधिकाऱ्यांनी रस्ते, पूल, मोऱ्या यामध्ये भ्रष्टाचार करून करोडो रुपयाची संपत्ती जमवलेली आहे. या संपत्तीच्या जोरावर, संपत्तीच्या माजावर माहिती अधिकार कार्यकर्ते असतील, पत्रकार असतील, यांना चिरडण्याचं, यांचे अर्ज नष्ट करण्याचं आणि त्यांना माहिती मिळूच नये आणि आमचा भ्रष्टाचार उघड होऊ नये म्हणून हे सातत्याने प्रयत्न करत असतात. मी माननीय महसूल आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री या सर्वांना विनंती करतो की या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर उपोषणाच्या मार्गाने गुन्हा दाखल झाला नाही तर यापेक्षाही गंभीर स्वरूपाचं उपोषण आंदोलन आम्ही या ठिकाणी करून यांच्यावर गुन्हे दाखल करणारच आहोत आणि शासनाने गुन्हे दाखल केले नाही तर आम्ही आंदोलन तीव्र करणार आहोत.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.